नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण संगीताची राणी अंजलीराजे नाशिककर यांची मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचं कारण असं आहे की ते उपोषणाला बसले होते आणि ते आंदोलन करतात, ते कशासाठी हे सगळ्या काही गोष्टी करतात हे खरंच मीडियाने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सरकार दर दरबारी ते पोहोचलं पाहिजे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मध्यंतरी आपण नाशिकला कलेक्टर कचेरी पुढे उपोषणाला बसले होते, काय कारण होतं ते सांगा आमच्या प्रेक्षकांना.
आमचा जो वृद्ध कलावंत मानधन योजना राजर्षी शाहू महाराज यांच्या नावे जी वृद्ध कलावंतांना, ज्येष्ठ कलावंतांना जी मानधन योजना आलेली आहे ना, त्यासाठी शंभर कलाकार निवडले जातात. त्यासाठी सहाशे ते सातशे तिथं प्रकरण आलेले होते. आता ऑनलाईन झालेलं आहे सर्व.
हो.
तर ते कलाकार आलेले, पण जे त्या कोर्ट कचेरीमध्ये जे मधले जे ऑफिसर वगैरे होते ना, त्यांनी आम्हाला दाद दिलेली नाही. त्याच्यामुळं तीन दिवस उपोषणाला बसले आणि खूप मोठ्या संख्येने सर्व वृद्ध कलावंत सर्व तिथं उपस्थितीत होते.
उपस्थित जी मागणी शासनाकडे की जे उपेक्षित कलावंत राहिले त्यांना पेन्शन चालू केली पाहिजे. सरकार याकडे गांभीर्याने पाहते का, लक्ष देते का? तुमच्या उपोषणाचा काय फायदा झाला?
नक्कीच सरकार याकडे गांभीर्याने लक्ष देतंय आणि शासनाकडून आम्हाला ज्या योजना आलेल्या आहेत, अनुदान मिळणे किंवा मानधन योजना असेल किंवा कलावंतासाठी काहीतरी मागण्या त्यांनी पूर्ण केलेल्या असतील, ते सर्व शासन आम्हाला देतं.
हम्म.
पण जे मधली लोक असतात ना, थोडं ऑफिसली, ती लोक आम्हाला तिथं उभं करत नाही. आमचे कागदपत्र सत्यता असून सुद्धा स्वीकारत नाही.
स्वीकारत नाही.
फार फार तर तिथं वशिला हे जास्त चालू आहे.
कलेक्टरने तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे?
कलेक्टरने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही जी यादी केलेली आहे ती पूर्णपणे शासनाकडे आम्ही सुपूर्द करणार आहे. पण त्या यादीमध्ये नेमका कुठला कलाकार वृद्ध आहे, कुठलं काय हे आम्हाला माहीतच नाही. जी लोक मानधनाच्या अपेक्षेने जिल्हा परिषदला गेलेली होती त्यांचं एकाचही तिथं नाव नव्हतं.
पण तुम्ही त्याच्यावर कागदपत्र दिले ना, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं असो ना, पण शेवटी कलेक्टर तुम्हाला किती दिवसात ह्या याचा पाठपुरवठा करून तुम्हाला न्याय देणार आहे?
सगळं ऑनलाईन भरलेलं आहे ते. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे का येत्या पंधरा दिवसाच्या आत मी सर्व पाठपुरावा करून तुम्हा सर्वांना न्याय देईन, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि मग तिथून आम्ही मागे आलो.
तर अशा रीतीने अंजलीराजे नाशिककर यांनी कलावंतांसाठी उपोषण केले की कलावंतांची जी पेन्शन रखडलेली आहे, जे वृद्ध कलावंतांच्या भविष्यात जे प्रश्न निर्माण होणार आहे त्यासाठी लढणारा एकमेव सामाजिक कार्यकर्ता जरी म्हटलं तरी चालन अशा अंजलीराजे नाशिककर आज कलावंतांसाठी लढतात आणि महाराष्ट्र सरकारने त्यांच्या मागणीकडे नक्कीच लक्ष द्यावं असं यातून मला वाटतं. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.